नमस्कार. सुमनसुत फाउंडेशन द्वारा आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा, मी बादल मुरलीधर जोगे, राहणार पवनार, तालुका जिल्हा वर्धा, आपल्यासमोर काव्य सादर करीत आहे. बाप. काय केलं तू माझ्यासाठी, काय केलं तू माझ्यासाठी असे कधी म्हणू नका. काय केलं तू माझ्यासाठी असे कधी म्हणू नका. आणि बाबांच्या भूमिकेत राहून एक दिवस जगून बघा. अरे जबाबदारी सांभाळून तो सुख आपल्याला देतो. अरे जबाबदारी सांभाळून तो सुख आपल्याला देतो. आणि दोन वेळच्या जेवणासाठी, दोन वेळच्या जेवणासाठी बाप काबाड कष्ट करतो. सुख नाही रे त्याला, सुख नाही रे त्याला, नेहमी दुःखात जगतो. सुख नाही रे त्याला, नेहमी दुःखात जगतो. आणि दुःख असूनही जीवनात नेहमी आनंदात रमतो. आई कळते रे सर्वांना, आई कळते रे सर्वांना, पण बाप मात्र कळत नाही. आई कळते रे सर्वांना, पण बाप मात्र कळत नाही. आणि लेकरांच्या सुखासाठी, आणि लेकरांच्या सुखासाठी तो कधीही थकत नाही. जन्म झाला आईच्या कुशीतून, जन्म झाला आईच्या कुशीतून, बोट धरून तुम्हीच चालवले. जन्म झाला आईच्या कुशीतून, बोट धरून तुम्हीच चालवले. खेळवले हातात तुम्ही, स्वप्न आमच्या डोळी पाहिले. खेळवले हातात तुम्ही, स्वप्न आमच्या डोळी पाहिले. अरे पिक्चरमधल्या हिरोला आयडल मानतो रे आम्ही. अरे पिक्चरमधल्या हिरोला आयडल मानतो रे आम्ही, पण ज्यांनी आम्हाला घडविलं, पण ज्यांनी आम्हाला घडविलं त्याला आयडल का मानत नाही? आधार स्तंभ आहे आपला, आधार स्तंभ आहे आपला, कुणाला आपण भीत नाही. बाप आधारस्तंभ आहे आपला, कुणाला आपण भीत नाही. आणि अडचणीत असतो जेव्हा आपण, अडचणीत असतो जेव्हा आपण, तोंडातून बाप रे निघाल्याशिवाय राहत नाही, तोंडातून बाप रे निघाल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद.